आई वडिलांचं नाव घेत अवघ्या पाच सेकंदात केलेलं एक विधान बिअर बायसेप्सचा मालक ranveer allahbadia याच्या आता चांगलंच अंगाशी आलेलं आहे. मागील कित्येक वर्षांपासून मेहनत घेत कमवलेल्या दहा ते बारा लाख यूट्यूब सबस्क्रायबर्सच्या प्रेमावर या एका विधानामुळे बिअर बायसेप्सला पाणी सोडावं लागलेलं आहे. फक्त रणवीरच नाही तर त्याने ज्याच्या शोमध्ये हे विधान केलं त्या इंडियाज गॉट लेटंट मधल्या स्टँडअप कॉमेडियनला, क्रिएटरला समय रैनाला सुद्धा आता प्रचंड टीकेला तोंड द्यावं लागते. पण मंडळी, अनेकदा सोशल मीडियावर किंबहुना उघडपणे होणारी टीका ही सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये एखाद्या व्यक्तीला दोषी सिद्ध करतेच असं नाही. त्यामुळे या प्रकरणामध्ये विशेषतः रणवीरने केलेल्या विधानामध्ये हे विधान नेमकं आक्षेपार्ह होतं की अश्लील होतं असा नवीन प्रश्न, नवीन वाद आता समोर आलेला आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रणवीरने केलेलं हे विधान हे भारतीय न्याय संहितेमधील कायद्यानुसार अश्लील मानलं जातं का, खरं तर अश्लील सामग्रीवरती, अश्लील कॉन्टेंटवरती अंकुश ठेवण्यासाठी भारतामध्ये कुठले कायदे अस्तित्वात आले आहेत, यानुसार कुठली प्रकरणं आतापर्यंत कोर्टामध्ये चालवली गेली आहेत आणि एकूणच समजा या सगळ्यानुसार रणवीरचं विधान हे अश्लील असेल किंवा तो दोषी सिद्ध झाला तर त्याला किती शिक्षा होऊ शकते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. Social मीडियावर व्हायरल होणारा हा एकूण वाद, हे नेमकं प्रकरण काय आहे याची जर आपल्याला आतापर्यंत माहिती नसेल तर सगळ्यात आधी आपण थोडक्यात या प्रकरणाविषयी जाणून घेऊया. झालं असं की इंडियाज गॉट लेटंट या नावाचा एक शो मागील काही महिन्यांपासून सोशल मीडियावरती अस्तित्वात आहे. यूट्यूबवरती, फेसबुकवरती त्याचे अनेक व्हिडिओ सुद्धा आहेत. समय रैना या स्टँडअप कॉमेडियनने हा शो सुरू केलाय. त्याबरोबरच तो या शोमध्ये काही एपिसोड्ससाठी वेगवेगळ्या पाहुण्यांना, विशेषतः सोशल मीडिया क्रिएटर्सना, स्टँडअप कॉमेडियन्सना आमंत्रित करत असतो. यामध्ये यापूर्वी भारती सिंग, राखी सावंत, दीपक कलाल यासारख्या अनेक वेगवेगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सुद्धा येऊन गेलेले आहेतच. या पलीकडे या शोचा जर फॉर्मॅट आपण पाहिला तर यामध्ये एखादा जो स्पर्धक येतो किंवा सहभागी येतो त्याला आपली कला सादर करण्यासाठी काही वेळ दिला जातो. त्याची कला सादर करून झाली की तो स्पर्धक आणि पाहुण्यांचं पॅनल हे एकमेकांना रोस्टिंग करत असतात. रोस्ट म्हणजे एकमेकांची थट्टा करणं किंवा मजेशीर पद्धतीने उपहासाने त्यांना काहीतरी बोलणं असा त्याचा साधा सोपा अर्थ होतो. यामध्ये अनेकदा ऑडियन्स सुद्धा तितकाच सहभाग घेत असतो. यापूर्वी सुद्धा या शोमध्ये अनेक अशी आक्षेपार्ह विधानं करण्यात आलेली आहेत. मात्र यावेळी ranveer allahbadiaने केलेल्या विधानाने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या होत्या. इतकंच नाही तर त्याने ते विधान केल्यावरती समय रैना सुद्धा काही वेळ स्तब्ध झाला होता आणि त्यानंतर त्याने अर्थातच ती परिस्थिती सावरून घेत पुढे काही मस्करीची विधानं सुद्धा केली होती. या विधानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरून हटवण्यात आलेला आहे. पण हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हापासूनच ranveer allahbadiaवरती म्हणजेच बिअर बायसेप्सवरती लोकांनी तुफान टीका करायला सुरुवात केली होती. इतकंच नाही तर मुंबई पोलिसांनी सुद्धा या टीकेची दखल घेत ranveer allahbadiaवरती किंबहुना इंडियाज गॉट लेटेंट या शोवरती कारवाईचा इशारा सुद्धा दिला होता. यामध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या प्रकरणाची चौकशी करून यामध्ये कारवाई करा असे आदेश दिलेले होते. त्यामुळेच रणवीर अलाहाबादियाचं हे विधान सोशल मीडियावरती प्रचंड चर्चेत आलं. मुंबई पोलिसांनी या प्रकरणात अद्यापही कुठला एफ आय आर दाखल केलेला नाही. मात्र सोमवारी दहा फेब्रुवारीला आसाम पोलिसांनी या प्रकरणामध्ये भारतीय न्याय संहितेच्या दोन हजार तेवीस मधील कलम दोनशे शहाण्णव नुसार अश्लील विधान केल्याचा आरोप लगावत ranveer allahbadia, समय रैना, अपूर्वा मखीजा, आशिष चंचलानी यांच्यासह आणखी एकावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आता यापूर्वी सुद्धा अश्लील विधान केल्याचा आरोप करत सोशल मीडियावरती प्रसिद्ध असलेल्या व्यक्तींच्या कृतीवरती, विधानांवरती अनेक खटले न्यायालयामध्ये चाललेले आहेत. मात्र हे खटले चालण्यामागे नेमका कायदा कोणता आहे, या कायद्यानुसार नेमक्या शिक्षा कोणत्या आहेत, हे आता आपण पाहूया. आता ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती व्हायरल होणाऱ्या किंवा प्रसारित होणाऱ्या अश्लील कॉन्टेंटवर अंकुश ठेवण्यासाठी अस्तित्वात असलेले भारतीय न्याय संहितेनुसारचे दोन कायदे आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला कायदा म्हणजे भारतीय न्याय संहितेच्या दोन हजार तेवीस मधील आवृत्तीतील कलम दोनशे चौऱ्याण्णव, ज्यानुसार कुठल्याही प्रकारच्या पेंटिंग्ज, आकृत्या किंवा मजकूर ज्यातून अश्लील साहित्याची विक्री, जाहिरात, नफा, आयात निर्यात असं सगळं केलं जातंय तर हे करणाऱ्यांना शिक्षा होण्याची तरतूद आहे. यामध्येच इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये अश्लील कॉन्टेंट प्रदर्शित करणं ह्याचा सुद्धा समावेश आहे. आता यानुसार अश्लील कॉन्टेंट म्हणजे काय, त्याची व्याख्या काय हे आपण पाहूया. जो मजकूर पूर्वाभिमुख हितसंबंधांना आकर्षित करतो, ज्यात उघडपणे आणि अत्याधिक लैंगिकता दाखवण्यात आलेली आहे, त्यात समाविष्ट असलेली किंवा मूर्त असलेली बाब वाचणे, पाहणे किंवा ऐकणे यासाठी दोन वर्षांपर्यंतचा कारावास आणि पाच हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. याशिवाय आत्ता अस्तित्वात असलेला दुसरा महत्त्वाचा कायदा ज्यामुळे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील अश्लीलतेवरती अंकुश ठेवणं हे आणखीन कठोर झालेलं आहे, तो कायदा म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायदा I T act दोन हजार. यातील कलम सदुसष्ट अंतर्गत ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अश्लील कॉन्टेंट प्रदर्शित करणं किंवा प्रसारित करणं हे दोन्ही सुद्धा शिक्षेस पात्र गुन्हे मानले जातात. अश्लील कॉन्टेंटची व्याख्या मी तुम्हाला आधी जी सांगितली तीच या सुद्धा कायद्यामध्ये लागू होते. मात्र या कायद्यानुसार होणारी शिक्षा ही आणखीन कठोर आहे, कारण या कायद्यानुसार जर आपण दोषी आढळलात तर आपल्याला तीन वर्षांपर्यंतचा कारावास आणि तब्बल पाच लाख रुपयांचा दंड सुद्धा ठोठावला जाऊ शकतो. आता कायद्यानुसार आतापर्यंत ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अश्लीलता पसरवल्याचा आरोप नेमका कुठल्या प्रकरणांमध्ये झाल्यात, कुठले खटले हे न्यायालयापर्यंत पोहोचलेत, त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया.
मार्च दोन हजार चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे ब्याण्णव आणि I T ॲक्टच्या कलम सदुसष्ट अंतर्गत यूट्यूबवरील एक वेबसिरीज जिचं नाव होतं कॉलेज रोमॅन्स याच्या निर्मात्यांविरुद्धची कारवाई रद्द केली होती. हे प्रकरण काय होतं तर याचिकाकर्त्यांची तक्रार अशी होती की या वेबसिरीजमध्ये वापरलेली भाषा ही आक्षेपार्ह आहे. या सिरीजचं जे कथानक आहे ते कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं लैंगिक बाबीतील चर्चेवर आणि त्यातही आक्षेपार्ह भाषेतील चर्चेवर आधारित आहे, त्याच्यामुळे याच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी होती. मात्र या सुनावणी दरम्यान न्यायालयाने असं निरीक्षण नोंदवलं की अश्लीलता आणि आक्षेपार्ह भाषा यांच्यामध्ये अगदी एक बारीक रेषेचा फरक आहे. यामध्ये न्यायालयाने ए एस बोपण्णा आणि पी एस नरसिम्हा यांच्या खंडपीठाने निरीक्षण नोंदवताना असं सांगितलं होतं की कुठल्याही प्रकारची अश्लीलता ही लैंगिक विचारांना आणि कृतींना उत्तेजना देणारं माध्यम म्हणून पाहिली जाते, तर आक्षेपार्ह भाषा ही एखाद्या व्यक्तीचं दुःख, निराशा, राग अशा भावना व्यक्त करण्याचं माध्यम म्हणून सुद्धा पाहिलं जातं. त्यामुळे एखाद्या ठिकाणी एखाद्या प्रसंगात वापरलेलं आक्षेपार्ह विधान यांच्यामध्ये लैंगिक कृतींविषयी किंवा लैंगिक संदर्भात केलेलं विधान असू शकतं, मात्र त्याचा अर्थ लैंगिक क्रिया किंवा लैंगिक विचारांना उत्तेजना देणं असा नसतो आणि त्यामुळे आक्षेपार्ह विधान आणि अश्लीलता यांच्यामध्ये मोठी तफावत आढळून येते. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रणवीर अलाहाबादियाने मस्करीत किंवा रोस्टिंगमध्ये केलेलं हे आक्षेपार्ह विधान हे या अश्लीलतेच्या चौकटीमध्ये बसतं का याविषयी तपास होणं अद्याप शिल्लक आहे. दुसरीकडे याविषयीचा तपास चौकशी सुरू आहे, मात्र जर या प्रकरणामध्ये जर ranveer allahbadia किंवा समय रैना किंवा ज्यांच्यावरती आरोप लगावण्यात आले ते दोषी आढळले तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे शहाण्णव अंतर्गत किंवा I T ॲक्टच्या कलम सदुसष्ट अंतर्गत शिक्षा देखील होऊ शकते. तुर्तास समय रैनाने या सगळ्या प्रकरणामध्ये माघार घेत आपण इंडियाज गॉट लेटंटचे सगळे एपिसोड आपल्या यूट्यूब चॅनलवरनं डिलीट करतोय असं सांगत एक स्टोरी सुद्धा पोस्ट केली होती. या प्रकरणामध्ये आतापर्यंत सोशल मीडियावर विविध प्रकारची अपडेट्स, विविध प्रकारची माहिती समोर आलेली आहे, मात्र याविषयी कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत याविषयीचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.